गर्भलिंग निदान प्रकरणाचा मुख्य सूत्रधार डॉक्टर सोनवणे याची महत्त्वाची डायरी पुंडलिक नगर पोलिसांच्या हाती लागली आहे. या डायरीमुळे मोठे मासे पोलिसांच्या गळ्याला लागतील असा अंदाज वर्तविण्यात येत आहे.
त्याच्या घरातून आपण ज्या घरातून घर घरझडती घेतली त्यावेळी घरझडतीत आपली डायरी मिळून आलेली. त्या डायरीत बऱ्याचशा पैशाची देवाणघेवाणीच्या नोंदी आहेत. रकमा एक लाख सत्तर हजार अशा आहेत, पन्नास हजार अशा मोठ्या रकमा आहेत. त्यात जी प पूर्ण नावं नाही आहेत, परंतु शॉर्ट नावं आहेत, जसं मावशी, टेहरे, रोशन, तर रोशन डा रोशन ठाकरे आपला आरोपी आहे, सतीश टेहरे आपला आरोपी आहे, राणा म्हणून एक नाव त्यात येतं आहे, मावशी आहे, ब गरोडे आहे, घुले आहे, अशी मग बरीचशी नावं ते येत आहेत. त्या नावाची आपण पडत पडताळणी करतो आहे. ते पैसे कशासाठी दिलेले आहेत का घेतलेले आहेत याची ब चौकशी क आपण करत आहोत. पडताळणी क करू, हे नक्की नावं कोण आहेत, कोणाची आहेत, त्यातून जी काय ब माहिती समोर येईल त्याप्रमाणे पुढील कारवाई करीत आहोत.